हम तुम्हारे साथ हैं.
तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आज या ठिकाणी फलटण तालुक्यातील मराठा सेवक माननीय संघर्ष योद्धा, आमचं दैवत, मराठ्यांचं दैवत, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनात भाग घेण्यासाठी आज हजारोच्या संख्येने फलटण तालुक्यातून सर्व मराठा बांधव आपापल्या वाहनांमधून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आज मनोजदादांचा मुक्काम शिवनेरीवरती पहाटे पहाटे ते पोचलेले आहेत आणि शिवनेरी किल्ल्यावरती जाऊन दर्शन घेतल्यानंतर ते राजगुरुनगर मार्गे तळेगाव दाभाडे या ठिकाणी येत आहेत. आणि आम्ही सर्व तालुक्यातील आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधव तळेगाव दाभाडे येथे त्यांच्या ताफ्यामध्ये सामील होण्यासाठी निघालेलो आहोत. आणि आज महाराजांना अभिवादन करून अशी प्रतिज्ञा करून निघालो आहोत की आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही आणि फलटणला यायचं नाही. जो आदेश मनोजदादा देतील त्याचं पालन तंतोतंत केलं जाईल. सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून मनोजदादा जो आदेश देतील त्याच्या बाहेर कोणीही मराठा सेवक तालुक्यातला वागणार नाही, ही ग्वाही या ठिकाणी मी देतो आणि थांबतो. जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतं देत नाही?
कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
हर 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 हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव. जय. जय.
छत्रपती आता कुठे जायचं?
जय. मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
आता कुठे जायचं?
मुंबईला जायचं.
एक मराठा लाख मराठा. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आवाहन केल्याप्रमाणे आज फलटण मराठा क्रांती मोर्चा आणि अखंड मराठा समाज यांच्या वतीने आज फलटणमधील मराठा बांधव, मराठा सेवक मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. निश्चितच मुंबईमधलं आंदोलन हे न भूतो न भविष्यते असं असणार आहे, परंतु यामध्ये सरकार जे आंदोलनावरती अटीशर्ती टाकतंय तर हे चुकीची गोष्ट आहे. सरकारने कुठली अटशर्त यामध्ये टाकू नये, कारण की 2016 पासून जे काही मराठा मोर्चे निघालेत ते एकदम शांततेने आणि कायद्याच्या चौकटीत राहून निघालेत. निश्चितच मागं पण जो एक मुंबईला जो मोर्चा निघाला होता त्यामध्येही मराठा बांधवांनी एक आदर्श जगासमोर दाखवला की मोर्चा आणि आंदोलन मराठ्यांचं हे कसं असतं. त्याचप्रमाणे सरकारने कुठलीही कुरघोडी करू नये, कारण की गेले 3-4 महिने झालं सातत्याने मनोजदादा जरांगे पाटील या सरकारला आव्हान करतायत. जर आरक्षणावरती तोडगा काढता येत नसेल तर आंदोलन हे अटळ होतं, परंतु सरकारनं आजची ही वेळ आणलेली आहे. तर यापुढे निश्चितच सरकारला सुबुद्धी येवो आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावो ही आम्ही सरकारला आवाहन करत आहे. आणि तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांची जी तब्येत आहे याच्यासाठी ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो की त्यांची तब्येत एकदम चांगल्या पद्धतीची राहो आणि आंदोलनाला यश येवो.